गणपती विसर्जन झालं की दुसऱ्या दिवशी लगेच पौर्णिमा चालू होते आणि पौर्णिमेपासून आपल्याकडे पितृ पंधरवडा चालू होतो. तर आज आपण पितृ पंधरवड्यामध्ये पितरांच्या नैवेद्यासाठी कढी कशी बनवायची ही रेसिपी बघतोय. पितृ पंधरवड्यामध्ये पितरांच्या नैवेद्यासाठी अशा काही अनेक खास भाज्या असतात, खास पदार्थ असतात, ते अगदी नैवेद्यासाठी आवर्जून केले जातात. त्यामध्येच कढी एक प्रकार आहे. तर इथे घट्टसर असा एक डब्बा कढी घेतलेले, त्यामध्ये तीन चमचे बेसन पीठ घातलेले, एक चमचा गुळाची पावडर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि हे मिक्सरला चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे याचं ताक बनून तयार होत आहे. तर इथे बघू शकता एकदम ताकासारखंच ते झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि परत एकदा चमच्याने चांगलं ढवळून घ्यायचं. हे झालं आपलं कढीसाठी ताक बनून तयार झालेले आहे. आता कढीला आपण फोडणी देणार आहे. दोन पळ्या तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालायचं आहे. लसणाचा वापर आपण इथे करणार नाही आहे, कारण आपण नैवेद्यासाठी ही कढी बनवतोय, त्यामुळे आपण लसणाचा वापर करत नाही आहे. पण एरवी आपण मात्र लसणाची फोडणी आवर्जून देत असतो. आता इथे ठेचा घालून घेतलेला आहे. तर ठेचा कसा बनवला आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, दोन आल्याचे तुकडे घेतलेले, त्यामध्ये जिरी घातलेली आहे आणि मिक्सरला आपल्याला ओबडधोबडच हे वाटून घ्यायचे. ठेचा एक किंवा दीड चमचा घालून घेतलेला आहे. अर्धा चमचा आपल्याला हळद आणि अर्धा चमचा आपल्याला हिंग, हिंग आवर्जून आपल्याला यामध्ये घालायचा आहे. कढीपत्ता आपल्याला भरपूर घालायचा. कढीपत्ता कढीमधला जो एक वास आणि चव असते त्याची मेंटेन ठेवण्याचं काम जे कढीपत्ता करतं. हे चांगलं एक मिनिटभर आपल्याला तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं. कोथिंबीरसुद्धा तेलात घालायची, म्हणजे ती काय होतं कढीमध्ये कोथिंबीर काळी पडत असते, पण तेलामध्ये कोथिंबीर घालून परतली तर ती काळी पडत नाही. तर तेलामध्येच ती मसाल्याबरोबर परतून घ्यायची आणि नंतर ना आपण जे कढीसाठी जे मिश्रण म्हणजे जे ताक बनवून घेतलेले आहे ते आपल्याला यामध्ये घालायचे आहे. आता यामध्ये आपण थोडंसं बेसन पीठ पण घातलेलं असतं, त्यामुळे अंदाजानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता अनेकदा काय होतं, जेव्हा आपण कढी बनवतो तेव्हा ती फुटली जाते, तर त्यासाठी काय स्टेप वापरायची, चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेले, कढीला उकळी येईपर्यंत हलवत राहायची कढी, म्हणजे एकसंघ सारखी ती हलवली जाते, म्हणजे दही फुटत नाही आणि पाच दहा मिनटं चांगली उकळून द्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी घट्टसर आपली ही कढी बनवून तयार झालेली. अशा पद्धतीने आज आपण महाराष्ट्रीयन कढी नैवेद्य पितृपंधरवड्यामध्ये नैवेद्यासाठी कशी बनवायची ही रेसिपी बघितलेली आहे. तुम्हाला कढीची रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटू.